नमस्कार मित्रांनो, Papan Kamble vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी नदीवर आलो आहे. बॉटलने मासे कसे पकडतात ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तो खूपच मजा येणार आहे, कारण की पहिल्यांदाच मी बॉटल लावतो आहे. बॉटल लावायची टेक्निक तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तरी पण तुम्हाला मी दाखवतो. बॉटल मी डायरेक्ट तयार करून आणले आहेत डायरेक्ट व्हाळावरती. तर व्हाळाच्या आणि नदीच्या तोंडाजवळ मी एक बॉटल लावणार आहे, त्याच्यानंतर पुढे पुढे अशा लावत जाणार आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. चल चला तर मग ही बॉटल मी तयार केली आहे, तुम्ही बघू शकता. ही यात एक मी इथं लावणार आहे. बघतो तर चलो मेरा डॉगी. चला तर मग आम्ही चाललो आहे दुसऱ्या जागेवर. बघू शकताय व्हाळ आणि नदी एकत्र येतात, तिथे मध्येच मी एक बॉटल लावले. बघूया किती मासे मिळत आहेत. पहिल्यांदाच बॉटलचा पराक्रम केला आहे. इथे पण एक बॉटल लावतोय, आले तर बेस्ट, नाही तो नेक्स्ट.
जरा जागा चेंज केली, इथं ना लावले, ह्या ठिकाणी इथं लावले, इथे लावले, तुम्ही बघू शकता. अजून दोन बॉटल लावायचे आहेत, तर आपण जाऊया. तिसरी बॉटल लावतोय या जागेवर. काल पण इथं आम्ही आलो होतो.
तिसरी बॉटल लागून झालेली आहे. चालेल, इथं लावले बॉटल एक. हे बघा, मासे पण येतात जातात आहेत तिथून, बघू शकताय. आपण एक दो तीन दोन तीन तासांना आपण इथं येऊ, बघूया आपण मासे भेटतात काय, कारण की जास्त वेळ बॉटल ठेवायचा नाही. बघूया. लास्ट बॉटल इथे एक ही नदी आहे आमची, नदीला एवढं पाणी आहे तरीसुद्धा मी लावले एक बॉटल इथे. बघूया एक तासाने आपण येऊ, पाऊस नसला तर येऊ, नाहीतर आपण अशी सोडून देणार आहे, कारण की नदीला खूप पाणी आहे त्याच्यामुळे. चला तर मग आता घरी जाऊया. मिशन कंप्लीट झालेलं आहे, चार बॉटल लावले आहेत, बघूया किती मासे मिळत आहेत.
चला तर मग आम्ही बॉटल काढायला आलो आहे. माझ्यासोबत आहे राम, माझा मित्र. तर आम्ही साडेदहा वाजता आम्ही बॉटल लावल्या होत्या चार. तर आम्ही आता बॉटल काढायला आलो आहे दोघं पण. मगाशी कोण नव्हतं, पण आता माझा मित्र आला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता मी पहिलीच ही बॉटल काढणार आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर चला मग पहिली बॉटल आम्ही काढतो आहे बाळातली. आम्हाला टाईम नाही आहे, तरी पण बघूया भेटतायत काय. हो, तुम्ही बघू शकताय इथं दोनच वाटतं मासे मला मिळाले आहेत. तुम्ही बघू शकताय हे दोन मासे पहिल्या बॉटलमध्ये लागले आहेत, तुम्ही बघू शकताय.
फिश टँक मध्ये टाकायचं नाही.
A few moments later.
चला तर मग दुसऱ्या बॉटल काढायला मी येणार आहे इकडे. दुसरी बॉटल लावली आहे, बघूया ह्या बॉटलमध्ये गेलेत का मासे. मी दुसरी बॉटल काढतोय मी. ह्या बॉटलमध्ये किती मासे गेलेत ते बघायचे आहेत आपल्याला. बघूया मासे किती लागले आहेत. इथं बॉटल लाव ठेवली आहे, हे बघा. आणि आता मी मासे काढतोय. Oh my god, oh my god, बघा तुम्ही बघू शकताय रामच्या हातात बॉटल आहे. हे बघा किती मासे भेटलेत एका बॉटलमध्ये.
मावी एक होते ना.
हे अजून मला अजून दुसरी ही दुसरी बॉटलमध्ये मासे एवढे भेटले आहेत, तर बघू शकताय तुम्ही. चल राम वरती जाऊन बघितलंच, ऐसा है जादू का कमाल. तुम्ही बघू शकताय. आता दाखवायची अशी ठेवा.
बघा झाकून नो.
हे बघू शकता किती, हा मरू दे, मस्त मासे आहेत एवढे, खूप सारे मासे भेटलेत.
होय, मेला वाटता एक मोठा.
थांबा इथं ठेव खाली. बघितलं का? असे हे करा बघ, काय हे नाही काय नाही. हे बघा एवढे असे मासे मिळालेत. बघू एका ही दुसरी बॉटल काढली मी, बघू शकताय.
पाणी टाक.
हे बघा.
वेगळाच मासा या, आमच्या गावाला अशी नाहीत.
हम्म हा आता ही तिसरी बॉटल काढायला आलो आहे. बघूया किती याच्यात मासे भेटतायत का बघूया. नदीच्या इकडे लावली होती, ही नदी आमची, नदीच्या पात्रात लावली होती बॉटल. बघूया याच्यात किती मासे भेटतायत.
मला वाटत नाही याच्यात भेटतील की नाही, बघू. याच्यामध्ये काहीच नाही भेटलं आहे. तिसरी बॉटल काढली, आता एक लास्ट बॉटल काढायला जातोय आपण. याच्यामध्ये काहीच नाही भेटलं.
बघू शकता सगळा पाऊस तांदूळ लावलाय, आता खई करतो तो तांदूळ येऊ शकता.
शेती भात भात शेती. आता
हळूहळू नदीवर जातोय Papan.
तर मी आता जातोय काढायला. बघूया याच्यात किती मासे भेटतात.
खेकडा पण आहे.
नाही नाही याच्यात पण थोडेफार मासे मिळालेत. हा याच्यात तर मासे मिळालेत, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला दिसत असतीलच मासे. आपण या चार बॉटल लावल्या होत्या व्हाळामध्ये, तर ह्या बॉटलमध्ये काहीच भेटलं नाही. ह्याच्यामध्ये दोन मासे भेटलेत, ह्याच्यात बऱ्यापैकी भेटलेत आणि ह्याच्यात पण भरपूर खूप मासे ह्याच्यात मिळालेत. तुम्ही बघू शकताय याच्यामध्ये खूप मिळालेत, ह्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी मिळालेत. ह्याच्यामध्ये दोनच मिळालेत मासे, हा बॉटलमध्ये दोनच, आणि याच्यामध्ये काहीच नाही भेटलं आहे. तर तर बघूया आता आपण हा टोपामध्ये आपण काढणार आहोत मासे, तर बघूया.
बघा तुम्ही किती मासे पकडलेत ते. भरपूरच मासे पकडलेत या बॉटलीमध्ये.
झाला एवढा झाला.
बंद करू काय?
मित्रांनो एवढे बघू शकता, एवढे मासे मिळाले आहेत बॉटलमध्ये, चार बॉटलमध्ये एवढे मासे मिळालेत, तुम्ही बघू शकताय. आणि व्हाळावरचे मासे ते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. मध्ये आम्ही मासे पकडले. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तर मग.